नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. आणि मित्रांनो, हे आपली पहिली व्हिडिओ आहे जे आपण जुन्नर मार्केट यार्डमध्ये घोलप साहेबांचे गाल्यावर आपण लोकांशी बोलून चर्चा केलेली आहे की त्यांचे कांदे कितीला किती भावात गेलेले आहे, कांद्याला काय भाव भेटलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन आपल्या चॅनलवरची कांद्याची बातमी आणि कांद्याची घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, हे व्हिडिओ आपण फर्स्ट टाईम घेतात आहे, तर मित्रांनो हे व्हिडिओ पूर्ण पहा आणि प्लीज फीडबॅक द्या की हे व्हिडिओ आपण कंटिन्यू असंच ठेवायचं का नाही. तर हे फर्स्ट टाईम आपण अशी व्हिडिओ काढलेली आहे, तर तुमचा प्लीज फीडबॅक, तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या की अशी व्हिडिओ आपण नक्की पुढं असेच बनवत राहू का. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. जय शिवराय. काका नमस्ते.
नमस्ते.
कुठून आलेले काका तुम्ही?
खामगाव.
आणि कांदा किती आणले होते?
आज 54 गोणी होत्या.
54 गोणी होती. आणि भाव काय भेटलेला तुम्हाला?
भाव आज 430 रुपये,
430 रुपये भेटलेले कांद्याला.
बदलीला 300 रुपये.
बरं, दाखवा की पट्टी तुमची. हे 430 भेटलेला. अजून कोणते कांदे होते?
एक बदला होता आणि बाकी बुगी होती 6 गोणी.
बदल्याला काय भाव भेटला?
200 रुपये.
हे 330 कसला भाव आहे?
हो हो, बुगी 330.
भुगी 330 आहे. आणि बदला
बदला बदला
हे असं, हे बघा, बदला नाही का?
नाही, बदला नाही.
हा, म्हणजे 430, 400, 330 असा भाव भेटलेला तुम्हाला. बरं, धन्यवाद काका. हा काका नमस्ते. काका नमस्ते.
नमस्ते.
काका कुठून आलेले तुम्ही?
सुरगाव.
कुसूरवरून.
हो,
कांदे किती आणले होते पिशवी?
25 गोणी.
आणि काय भाव गेला कांद्याला?
430 रुपये.
430ला हे कांदे गेले का? मित्रांनो, हे कांदे 430ला आपल्या जुन्नरमध्ये घोलप यांच्या गाल्यावर विक्री झालेली आहे. बरं ठीक आहे, धन्यवाद काका. काका नमस्ते.
नमस्ते.
काका कुठून आलेले तुम्ही?
शिरोली बुद्रुक.
बरं, कांदे किती आणले होते पिशवी?
11 2 1 1च्या म्हणजे असे 15 पीस.
बरं, तुमचं नाव काका?
दगडू नामदेव थोरवे.
आणि हा कांदा कितीला गेलेला आहे?
390.
हे मित्रांनो, हे कांदा 390 रुपयाला गेलेला आहे. आणि हे जे पिशवी होती हे 400 रुपयाला हे कांदा गेलेला आहे.
400 रुपये. आणि ती तिकडं 320.
ते दोन पिशवी 320 रुपयाला हे दोन पिशवी गेलेली आहे.
20 तिकडे.
बरं, धन्यवाद काका. काका नमस्ते.
नमस्ते.
काका कुठून आलेले तुम्ही?
वडद.
आणि कांदे पिशवी किती आणले होते काका?
18.
18 पिशवी आणले. आणि काय भाव भेटला तुम्हाला कांद्याला?
425 रुपये.
425 रुपये भेटला होता का? भाव कोणता आहे कांदा?
हां.
मित्रांनो, हा कांदा बघा, 425 रुपयाला हे कांदा गेलेला आहे. आणि काका हे कांदा?
हे
हे कांदा 260ला गेलेला का? हे बघा, हे कांदा 260 रुपयाला गेलेला आहे. ठीक आहे काका, धन्यवाद. हा काका नमस्ते.
नमस्कार.
काका तुमचं नाव?
किरण शरद दप्तरे,
काका तुम्ही कुठून आलेले?
पिंपळगाव सीताना.
आणि आज कांदे किती पिशवी आणले होते तुम्ही?
आज 65 पिशव्या आहेत.
65 पिशवी आणलेली होती. तर काय भाव निघालेला आहे? हे कोणती आहे? हे काय?
बदले कांदे.
हे बदल्या कांदा आहे. काय भाव भेटलेला आहे बदल्याला?
बदले 27 रुपये.
27 रुपये बदल्याला भेटलेला आहे.
हां, 27 रुपये.
आणि हा कोणता आहे?
हे गुलटी कांदे.
हे गुलटी कांदे. काय भाव भेटलेला आहे?
गुलटी कांदे गेले 32 रुपये.
हे गुलटी कांद्याला 32 रुपये भाव भेटलेला आहे.
32 रुपये. आणि चांगले हे सुपर मीडियम,
आणि हे सुपर मीडियम आहे, याला काय भाव भेटलेला आहे काका?
याला 41 रुपये.
41 रुपये, 410 रुपये हा भाव भेटलेला आहे. एवढेच कांदे होते काका?
हो, अजून खालच्या शेडला आहेत ना.
अजून खालच्या शेडला ठेवलेले आहे का?
तांदूळ मार्केटमध्ये.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद हा काका. काका नमस्ते.
नमस्ते.
काका कुठून आलेले तुम्ही आणि तुमचं नाव सांगा ना काका.
वडद. दिलीप निवृत्ती चव्हाण.
काय काय?
दिलीप निवृत्ती चव्हाण.
अच्छा दिलीप काका, कांदे किती आणले होते?
कांदे 10 पिशवी होते आज.
10 पिशवी होते. हे कोणते कांदे? हे बदला. काय भाव भेटला बदल्याला?
251.
काय भाव भेटलेला बदल्याला?
251 रुपये.
251 रुपये बदलाला भाव भेटला. आणि हा हे भुगी आहे, भुगीला काय भाव भेटलेला काका?
हा भुगे. 335 रुपये.
335 रुपये भुगीला भाव भेटला. हे सुपर चांगले कांदे का?
हे 425.
हा 425 रुपये या कांद्याला भाव भेटलेला आहे.
425.
ठीक आहे, धन्यवाद काका. बाबा नमस्ते. काय नाव बाबा तुमचं?
राजाराम तुकाराम जगताप, खामगाव.
कुठून आलेले बाबा? आणि कांद्याचे किती पिशवी आणले होते?
कांद्याच्या 20 पिशव्या आहे.
20 पिशवी आणले होते. हे सगळे तुमचेच आहे का?
हा, नाही, हे दुसऱ्याचे, एक पिशवी इकडे आहे.
आणि ते आहे, काय भाव भेटलेला कांद्याला?
कांद्याला 410 रुपये, 130.
130. हा कसला कोणता कांदा? 130
हा हा, ये बदला आहे.
बदला कांदा हा 130. आणि एक मिनिट हा, इकडे या.
तुका चांगला तिकडे.
हे कोणता आहे?
हे पण बदला आहे.
बदला आहे. हे बदला, बदल्याला काय भाव भेटलेला आहे?
130.
130 रुपये. हे पण बदलाच आहे ना?
हा 200.
हे कोण, हे किती?
हे 4 आहे. हा 210 का काय आहे.
बरं, आणि हे चांगलं कांदा आहे का?
हा, 410.
हे चांगल्या कांद्याला काय भाव भेटलेला आहे?
10.
410 रुपये. बरं, धन्यवाद काका. हा मित्रा, कुठून आलेले तुम्ही आणि तुमचं नाव?
खामगाव. अभिनव गणेश मोजे.
अच्छा, आणि कांदे किती आणले होते?
11 गोणी.
11 गोणी. बरं, हे कोणते कांदे आहे?
हे सुपर कांदे आहे. काय भाव भेटलेला आहे याला?
420.
420 रुपये सुपरला भेटलेला आहे. आणि हा गुलटी आहे का काय भुगा आहे काय?
गोल्टी.
गुलटी आहे. याला काय भाव भेटलेला आहे?
350.
350. अजून कोणते कांदे? बदला बिदला होता?
हा होत.
हे आहे. बदल्याला काय भाव भेटलेला आहे?
320 रुपये.
320 रुपये भाव भेटलेला आहे. बरं, धन्यवाद हा. मित्रा नमस्ते.
हा, नमस्ते.
तुमचं नाव काय?
हरीश वाघुले.
तुमचं गाव कुठून आलेले तुम्ही?
निमगाव तर्फे माळुंगे.
बरं, आणि कांदे किती आणले होते तुम्ही आज?
कांदे 25 पिशवी.
25 पिशवी. तर हे कोणते सुपर चांगले कांदे का?
हा, चांगले कांदे.
काय भाव भेटलेला आहे कांद्याला?
याला 420 रुपये.
420 रुपये.
420 रुपये 10 किलो.
अच्छा, 420 रुपये का भाव भेटलेला आहे.
10.
आणि हे कोणते गुलटी आहे का?
हा, गोल्टी.
गुलटीला काय भाव भेटलेला आहे?
गोल्टीला 320 रुपये.
320 रुपये भाव भेटलेला आहे. हे हा, हे दोन वक्कलच आणले होते का?
10 किलोचे. हा, 2 रुपये.
बरं, ठीक आहे, धन्यवाद हा मित्रा. काका नमस्ते.
नमस्ते.
कुठून आलेले काका तुम्ही?
गुंजाळवाडी.
तुमचं नाव काका?
धर्मेंद्र भालचंद्र डोंगरे.
नमस्ते काका, तुमचं नाव?
राजनी भास्कर म्हणून.
काका नमस्ते, तुमचं नाव?
सोपान तुकाराम शिंदे.
अच्छा काका, हे कांदे कोणाचे? तुमचेच आहे ना?
हा हा,
किती कांदे आणले होते बाजारला?
ते 10 पिशी कांदा होता.
हे 10 पिशवी होते. काय कोणते कांदे? सुपर कांदे ना हा?
हा, सुपर कांदा होता.
काय भाव भेटलेला आहे सुपर कांद्याला?
445 रुपये. 45.
445 रुपये भाव भेटलेला आहे. अजून का एवढंच आणले होते वक्कल का अजून होते बदला बिदला?
नाही, अजून एक वक्कल होतं, थोडं हलकं होतं.
का ते कसं काय केलं?
ते 395 रुपये गेलं.
395 रुपयाला गेलेला. एवढंच कांदे होते का काका?
हो, एवढेच.
बरं बरं, ठीक आहे हा काका, धन्यवाद हा. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
कुठून आलेले भाऊ तुम्ही?
घोडेगाव.
घोडेगाव. तुमचं नाव?
रमेश दादा भाऊ सहित.
बरं भाऊ, कांदे किती आणले होते मार्केटला?
कांदे होते 20 पिशव्या.
बरं, 20 पिशव्या होते. हे चांगला कांदा ना? हे चांगले कांदे कसे गेले? काय भाव भेटला हे चांगल्या कांद्याला?
हे 420 रुपये गेले.
हे कांदे 420 रुपयाला भेटले. आणि हे कांदे?
ते 400 रुपये.
हे कांदे 400 रुपयाला गेले. आणि काय भुगी बदला काय आणला होता का तुम्ही?
हा, बुगी होते ना.
कशी गेली भुगी?
बुगी 300 रुपये.
भुगी 300 रुपयाला गेली. आणि बदला
बदला 220 रुपये.
220 रुपयाला बदला गेला. बरं, धन्यवाद हा. काका नमस्ते.
नमस्कार.
कुठून आलेले काका तुम्ही?
गिरवली.
गिरवलीमधून आलेले आहे. तुमचं नाव काका?
प्रवीण मारुती सैद.
ओके. आणि कांदा किती आणले होते बाजारला?
13 गुणे.
13 गोणी कांदा आणले होते. आणि काय भाव भेटला कांद्याला?
425 रुपये.
425. कोणत्या कांद्याला भेटला भाव?
12 पिशांना.
12 चांगले कांदे 10 पिशवी होते, त्याला काय भाव भेटला?
पिशांना. चांगले 10. 425.
आणि दुसरे कोणते होते?
मग बुगी बाजला होता.
भुगीला काय भेटला भाव?
बुगीला 255.
255 भाव भेटलेला आहे. आणि बदल्याला 221.
बादल्याला 221.
बरं ठीक आहे, धन्यवाद काका.
नमस्कार.
काका नमस्ते.
हा बरोबर.
कुठून आलेले काका तुम्ही?
आम्ही माळुंगे पडवळ.
बरं, तुमचं नाव सांगा ना काका.
भागोजी शंकर काळे.
कांद्याचे किती पिशवी आणले होते?
कांद्याच्या पिशा 9 पिशा चांगल्या आणि 2 बारीक गोलटे होते.
अच्छा. बरं, आणि हे कोणते आहे?
हे मोठाले आहेत.
काय भाव भेटला आहे कांद्याला?
याला 415 रुपये.
415 भेटला. आणि ते भुगीला?
भुगी गेले तरी 300 रुपये.
300 रुपये भुगीला भेटला.
हा, नाही, बदला नव्हता आमच्या.
आणि बदला होता का तुमच्याकडे? बस हे दोन वक्कलच आणले होते का?
हा, दोनच वकल आणले होते.
बरं ठीक आहे, धन्यवाद काका. काका नमस्ते.
नमस्ते.
कुठून आले काका तुम्ही?
माळुंगे पडवळ.
तुमचं नाव काका?
राजेंद्र बबन तासकर.
बरं, किती पिशवी आणले होते कांद्याचे?
कांदा चांगल्या 8, भुगी 2, बदला 1 आणली होती.
बरं, आणि कोणाला किती काय भाव भेटलेला जर सांगा मला.
कोणाला 425, 400.
425. चांगलं कांद्याला काय भाव भेटला?
चांगला कांदा 430 रुपयापर्यंत गेलेला आहे.
भोगी कशी गेली
भुगी 300 320 पर्यंत आहे.
आणि बदला कसा गेला?
बदला 250 ते 300 पर्यंत आहे.
बरं बरं ठीक आहे, एवढेच आणले होते ना काका?
हा
बरं ठीक आहे, धन्यवाद. हा.
हा.